आता फिक्स बाजार उठणार. शिंदे तरणार की बुडणार हीच वेळ सांगणार. राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे की ठाकरे हे ठरवण्याची वेळ होती. लोकसभा निवडणूक 2024 आणि विधानसभा निवडणूक 2024. शिंदेंनी 57 आमदार निवडून आणले, तर तिकडं लोकसभेला ठाकरेंनी 10 खासदार निवडून आणले. बरोबरीची लढत झाली. विधानसभेला गाडी फसली. पण खरी लढत या नगर परिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमातून होणार आहे. नगर विकास खातं एकनाथ शिंदेकडे इथे पावर आहे. 57 आमदार त्यांच्याकडे राहिलेत, माजी मुख्यमंत्री ते राहिले. या सगळ्या बेसवर जर आज भाजपनं शिंदेंना डुबवलं तर ते कायमचे डुबतील आणि जर वाचवलं तर कायमचे वाचतील. कारण सध्याच्या घडीला राज्यातील राजकारणाचा जो संघर्ष आहे तो शिंदे विरुद्ध फडणवीस असाच आहे. त्यामुळं सामनामध्ये जे काही लिहून आलंय त्यावरती विचार करण्याची गरज आहे. ऐकायचं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही नाराजी महानाट्य चालू आहे ते गांभीर्याने घेण्याची गरज नाही. उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीतील त्यांचे पक्षप्रमुख Amit Shah यांना भेटले आणि त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chauhanांची तक्रार केली. हे लोक आमचा पक्ष फोडतायत, चव्हाण पैशांचा वापर करून आमचे पदाधिकारी विकत घेतायत, हे आम्ही सहन करणार नाही. शिंदे यांच्या या तक्रारीवर Amit Shah फसकन हसले. शिंदेंनी विचारलं, साहेब आप क्यों हस रहे हो? यावर शाह म्हणाले, कोण कोणाचा पक्ष फोडत आहे? मुळात तुमचा पक्ष हा आम्ही म्हणजे भाजपानं फोडाफोडी करून बनवला. तुम्ही फुटलात, आम्ही त्याला पक्ष म्हणून मान्यता दिली, म्हणून तुम्ही पक्ष वगैरे भाषा वापरत आहात. तुमचा जो काही पक्ष आहे तो भाजपाची उपशाखा. ठाकरे गटानं म्हटलंय की Amit Shah आणि शिंदे यांच्यातील भेटीवेळी Amit Shahनी म्हटलंय, शिंदेजी आप क्रोनॉलॉजी समज लीजिए, पैसे वाटून माणसे फोडण्यात तुमचा हातखंडा आहे. चव्हाण ते करत असतील तर वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. आप मुंबई जाओ और Ravindra Chauhan के साथ बैठकर चाय पिऊ, उगाच फालतू तक्रारी घेऊन दिल्लीकडे येऊ नका. शहा शिंदे यांच्यामधला हा संवाद मनोरंजक आहे. आता शिंदे म्हणतायत त्यांची दिल्लीवारी यशस्वी झाली आणि आपला सन्मान राखण्याचा शब्द Amit Shahंनी दिलाय. ही शिंदे यांची बतावणी आहे. शिंदे यांचे महाराष्ट्रात मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत जमत नाहीये. अजित पवारांबरोबर त्यांचा वाद आहे. त्यात गणेश नाईक आणि Ravindra Chauhan या दोघांनी शिंदे गटाला त्यांच्या अवकातीवर आणलंय. ठाण्यात संजय केळकरांसारखे भाजपचे जुने जाणते नेते शिंदे यांना हिंग लावून विचारायला तयार नाहीत. भाजपनं आता स्वबळाचा नारा दिलाय व जिथे शिंदे यांचे आमदार निवडून आले तेथे इतर पक्षातील ताकदीची माणसं आपल्या पक्षात घेतली. म्हणजे पुढील विधानसभेला भाजपा स्वतंत्र लढणार हे नक्की. भाजपाने एक पक्ष निर्माण केला आणि त्याला संपवण्याची तयारी सुरू केली आहे. शिंदे गटातले किमान 35 आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील हे स्पष्ट झालेले आहे. भाजपानं ऑपरेशन लोटस करून बाळासाहेब ठाकरेंची मूळ शिवसेना फोडली. त्या फुटीचं सूत्रधार हेच शिंदे होते. आता दुसऱ्या ऑपरेशन लोटसमध्ये शिंदे गटावरच घाव घालणं हे सुरू आहे. हा सगळा काही मजकूर हा सामनामध्ये छापून आलाय. बरं, प्रश्न असा तयार होतो की जे काही सामनामध्ये छापून आलंय ते विरोधकांनी केलेली बतावणी म्हणून सोडूनही देऊया, पण यापेक्षा वेगळी काही एकनाथ शिंदेंची परिस्थिती आहे का?
सोलापूर, नंदुरबार, अहिल्यानगर, ठाणे, डोंबिवली, पुणे, कल्याण सगळं काही जे आहे ते भाजपानं हायजॅक केलंय आणि जिथे भाजपा नाही तिथे अजित पवारांचा पक्ष आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला युती म्हणून स्थानिक लेवलवरती कोणीही सामावून घ्यायला तयार नाही. भाजपा आणि शिंदे जे जुने मित्र होते, आता तेही एकमेकांचे या नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये शत्रू होऊन बसलेत. या सगळ्या गोष्टींमध्ये आत्ताचीच ही वेळ आहे की जी वेळ ठरवणार आहे की शिंदे तरतील की बुडतील. जर आत्ताच्या घडीला आपल्याला सरळ सरळ दिसतंय की भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे ही लढाई सुरू आहे. आता या लढाईमध्ये जर शिंदे जिंकले तर शिंदे शेवटपर्यंत टिकतील, नाहीतर पुढच्या निवडणुकांपर्यंत ते संपवले गेले असतील असं म्हणायला स्कोप उरतो. तुम्ही या सगळ्या